Hello, friend.
नमस्कार मंडळी, आजच्या एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचा स्वागत आहे. तर आताच आपण शेडवर आलो आहे. तर तुम्ही बघू शकता दरवाजावर पाटील फार्म हा तुमचा चॅनल स्वागत करत आहे. तर आताच आपण कोंबड्या खोललेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे गावरान कोंबडी व आपण छोटेसे एक साधारण व्यवसाय करतो, तर आपल्याला जास्ती खर्च होऊ नये त्याच्यासाठी आपण नॅचरल ब्रूडिंग करतोय, म्हणजेच कोंबड्यांच्या खाली पिल्ली देतोय. आपली एक जुनी व्हिडिओ आहे, तिचा मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय तुम्हाला, तुम्ही ती जाऊन बघू शकता आपण नॅचरल ब्रूडिंग कशा प्रकारे केली आहे. तर आज आपल्या कोंबड्यांची क्वालिटी बघू शकता व खूप सुंदर अशी क्वालिटी आहे. आणि आत्ताच आलेलो आहे आपण 8 वाजता आपल्या कोंबड्या खोललेल्या आहेत, त्यांना आता खाद्य टाकलेलं आहे, थोडासा अजून खाद्य टाकायचं आहे. चला तुम्हाला आता पिल्ल्यांची ग्रोथ दाखवतोय. खूप सुंदर अशी ग्रोथ आहे आपल्या पिल्लांची. पिल्लांची काळजी कशी घ्यावी, तर सर्वप्रथम पिल्ली फुटली होती तेव्हा मी 3 दिवस त्यांना गुळाचे पाणी दिले होते आणि 3 दिवस लॅक्झिन पावडर चालू आहे त्यांची. गुळाचे पाणी देण्याचे फायदे: पचन सुधारते आणि ऊर्जा चांगली होते, थंड हवामानात शरीर गरम राहतं, ठेवण्यासाठी उपयुक्त. म्हणजे गुळाचं पाणी तुम्ही 3 दिवस द्या. 3 दिवस झाल्यावर आता मी लॅक्झिन पावडर देतो. लॅक्झिन पावडर देण्याचे पण खूप सारे फायदे आहेत. रोगप्रतिकार शक्ती वाढते, जीवाणू बॅक्टेरियापासून संरक्षण करते, वाढीसाठी लागणारे आवश्यक पोषक द्रव्य त्याच्यात असते. लॅक्झिन पावडर ही लहान पिल्लांची शक्तिशाली कवच, आरोग्यदायी वाढीसाठी साथीदार आहे, म्हणजे उपयुक्त आहे. तर तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे तिला मिक्स करून घ्या व तुम्ही एक आपला साधारण जुगाड, आपला ड्रिंकर असतो त्याला आपण कुठे पण ठेवू नाही शकत, कारण की तो गोल असतो. तर आपण मटका आणलेला आहे एक, तुम्ही कॅन्ड असतात ते कॅन फाडून पण तुम्ही ठेवू शकता. तर बघा तुम्ही आता कशा प्रकारे ठेवलेले आणि पिल्लांची ग्रोथ बघू शकता. आपण सध्या इथे 3 कोंबड्या ठेवलेल्या आहेत आणि टोटल 25 पिल्ले आहेत आणि आपली आता एक कोंबडी पण फुटलेली आहे. आणि तुम्ही 3-3 दिवस झाला तर 5व्या दिवशी कायच नका देऊ, म्हणजे सहाव्या सातव्या दिवशी कायच नका देऊ, 8व्या आणि 9व्या म्हणजे सातव्याच दिवशी सातव्याच दिवशी आपण वॅक्सिन मारतो, लासोटा वॅक्सिन मारतोय आणि 14व्या दिवशी लासोटा बूस्टर मारतोय. तर बघा आता आपण त्यांना फीड टाकलेलं आहे, खूप सुंदर अशी ग्रोथ आहे पिल्ल्यांची. तर आपण एक छोटे व्यवसाय असल्यामुळे आपण जास्ती इलेक्ट्रिक म्हणजे त्यांना ब्रूडिंग सेटअप नाही करत, आपण नॅचरल ब्रूडिंग हा कन्सेप्ट काढलेला आहे, कारण की कोंबडीखालीच पिल्ले मोठे करण्याचे एकदम सर्वोत्तम चांगले आरोग्य त्यांना प्राप्त होते पिल्ल्यांना व चांगली वाढ होते. बघू शकता तुम्ही आता कोंबडी आहे तिथं आपण 3 कोंबड्या 2 आतमध्ये ठेवलेल्या आणि एक बाहेर ठेवलेले आहे. बाहेर ठेवण्याचं कारण म्हणजे संरक्षण करू शकते, कारण की 2 कोंबड्या आतमध्ये असल्यामुळे बाहेरची कोंबडी संरक्षण करू. आता ही एक कोंबडी मांडलेली होती, तर हिची पण 3च पिल्ली फुटलेली आहेत. अंडी खूप सारी आपली खराब झाली, तो कारण ते मला पण समजलं नाही. अंडीच अनफर्टाईल असतील त्याच्यामुळे अंडी खराब झाली. फक्त 3च पिल्ली फोडलेली, ही पूर्ण अंडी खराब आहेत. ही काल पिल्ली फोडलेली होती आणि एकात पण ते पिल्लं असतं ते तयार नाही झालेलं आहे. आपण ती अंडी अलग काढून ठेवलेली आहेत. याच्यात पण अनफर्टाईल म्हणजे कोंबडा जुना असल्या कारणाने आपले अंडे पण अनफर्टाईल होतात. तर बघा पिल्लांची ग्रोथ खूप सुंदर अशी क्वालिटी आहे पिल्लांची. अशा प्रकारे तुम्ही ब्रूडिंग सेटअप केला तर नक्कीच तुमचा खूप सारा फायदा होईल. आणि फीड ही चांगल्याच कंपनीची द्या, बारामतीची, बालाजी अशा खूप साऱ्या कंपनी आहेत त्याची फीड देऊ शकता तुम्ही. आणि वॅक्सिन महाराज लासोटा, लासोटा बूस्टर अशी सर्वप्रथम तुम्ही फक्त त्यांची 1 महिना काळजी घेतली ना, पिल्लांचं काय टेन्शन नाही. कारण की आपलं लक्ष थोडासा द्यायला लागतो, खाना पाणी, दुसरा काय जास्ती लक्ष द्यायला लागत नाही. आता बघा आम्ही पूर्ण अशी पॅक करून घेतलेले जेणेकरून पिल्ले बाहेर नाही निघणार आणि खूप अशी सुरक्षित जागा आहे. आता आपण बाहेर आलेलो आहे. तर बघा कोंबड्यांना खाद्य देखील टाकलेलं, तांदूळ टाकलेले आज आपण सकाळी तांदूळ गहू पण टाकतो, ज्वारी बाजरी असे वेगवेगळे खाद्य तुम्ही टाकले तर कोंबड्यांची खूप चांगली ग्रोथ होईल. तर अशाच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.